भावाकडं चाललो होतो मोशीला, तर इथं उतरलो STमधून. उतरल्यानंतर हे बघा, इथं 2-3 मंदिरं दिसली. हे बघा, इकडे एक आहे नागेश्वर मंदिर, महाराज मंदिर. मग इथं घेतलं दर्शन. आता हे बघा, इकडं भैरवनाथ दर्शन. चला दर्शन घेऊया. बहीण आहे माझी. कोणते हे आहे बघा, ते लिहिलं आहे बघा, भैरवनाथ मंदिरातील गाभाऱ्यात कोणत्याही स्त्रीने प्रवेश करू नये. तर आता बाहेरूनच दर्शन घ्यायचं आहे. तर कुठल्याच भैरवनाथाच्या मंदिरामध्ये गाभाऱ्यामध्ये बायका जात नाहीत. इकडं आमच्या गावाकडं अशी पद्धत आहे की भैरोबाच्या मंदिरामध्ये बाईने जायचं नाही. गाभाऱ्यात, मंदिरात जायचं चालतं पण गाभाऱ्यात नाही जायचं. इथं अंगारा आहे, बादलीमध्ये अंगारा ठेवला वाटतं. हनुमान मंदिर. जय हनुमान, जय हनुमान. ओम नमः शिवाय. गणपती बाप्पा मोरया.